नमस्कार. वसईतील सत्ता परिवर्तनानंतर भारतीय जनता पार्टीने देखील आज वसईतील सनसिटी भागात पतंग महोत्सवाचे आयोजन केले होते. सदर पतंग महोत्सवासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी आलेले होते. आता आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या सौ साधना धुरी आणि अपर्णा पाटील ह्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
हमारा पतंग महोत्सव और स्पेशल है.
ये वो समझ रहा है कि इस बार परिवर्तन हुआ है और पहला ही महोत्सव है, तो क्या उत्साह हो ज्यादा?
परिवर्तन हुआ है, आधा परिवर्तन हुआ है और आधा परिवर्तन बाकी है.
लेकिन अभी ये कहा जा रहा है कि उनका अनुसरण आपने किया बहुजन विकास आघाड़ी का, भारतीय जनता पार्टी, क्या कहेंगे?
किसी का पतंग महोत्सव किसी का अनुकरण नहीं है. पतंग महोत्सव हर कोई कर सकता है और हमारा पतंग महोत्सव हमेशा होता रहता है. अभी 2 साल पहले भी हुआ था, आपने देखा नहीं मालूम मुझे.
पतंग महोत्सव तो ये साल बहुत स्पेशल है, ये आप सभी को मालूम है. हर साल जितनी भीड़ यहाँ पे रहती थी उससे 10 गुना भीड़ यहाँ पे ज्यादा हो गई है. पूरा भारतीय जनता पार्टी वसई विरार जो अपना जिला है वो पूरा पतंगमय हो गया है. और आप देखोगे इस पतंग का स्पेशलिटी ये है कि हमारी लाडली बहना स्नेहा जी जो चुनाव जीत के आई है और विधायक जो यहाँ से बनी है, उसके वजह से ये लाडली बहना का स्पेशल पतंगोत्सव हम लोग ये साल मना रहे हैं.
लोगों में क्या आह्वान करना चाहेंगे, क्या?
लोगों को मैं ये आह्वान करना चाहूंगी कि जिस तरह से लोकसभा विधानसभा में हम लोगों को जो चेंजेस चाहिए थे, हम लोग बोल रहे थे बदलाव होना चाहिए, बदल घडला पाहिजे, वैसा ही बदल, वैसा ही चेंज अभी आने वाले नगर पालिका में होना चाहिए. तो आप देख सकते हो कि ये वसई विरार का असली रूप जो है, जो लोग जनता 30 सालों से सहते आ रही है, वो आपको देखने को मिलेगा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या वसई विरार शहर जिल्ह्यामधून पिवळा कलर नाहीसा झालेला आहे आणि आपल्या देशाच्या तिरंग्याचा कलर आलेला आहे. आणि या देशाच्या तिरंग्याचा कलर जेव्हापासून या वसई विरार शहरमध्ये बघतोय आपण, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लोकसभा गेली, विधानसभा गेली, सर्व भगवं झालेलं आहे, भारतीय जनता पार्टी आलेली आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना हे सांगू इच्छिते की जसं लोकसभेमध्ये, जसं विधानसभेमध्ये तुम्ही दाखवून दिलं आहे की जनतेला भारतीय जनता पार्टी हा पक्ष हवा आहे, त्यांना स्वातंत्र्य हवंय, तसंच अर्ध उरलेलं स्वातंत्र्य हे पुन्हा आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचं आहे, असं हे मला सगळ्यांना मेसेज द्यायचा आहे.
तसेच ह्या भारतीय जनता पार्टीच्या पतंग महोत्सवामध्ये महेश सरवणकर जे एच प्रभागाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. महेश साहेब, तुम्ही आजच्या मकर संक्रांतीनिमित्त काय सांगाल?
मी वसईच्या सर्व नागरिकांना माननीय आमदार आमच्या स्नेहाताई दुबे पंडित यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जो पतंग महोत्सव केला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर पतंग महोत्सव हा महोत्सव आहे. लोक 23 नोव्हेंबर पासून खूप उत्साहात आहेत आणि तो उत्साह आज दिसतोय. या उत्साहामध्ये लोक आवर्जून इकडे जमा झाले आहेत. जवळजवळ 5 ते 10 हजार पतंग आम्ही मोफत वाटलेत स्नेहाताई दुबे पंडित यांच्या वतीने. पाण्याचं वाटप केलं. असे बरेच इकडे आम्ही ताईंच्या वतीने समाजोपयोगी काम केलेलं आहे.
पतंग महोत्सव आज आहे, पण याच्या अगोदरच तुम्ही पतंग कापायचं काम चालू केलेलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे जे पतंग कापायचं काम जे केलंय ते वसईच्या सुज्ञ नागरिकांनी केलंय. मी त्या वसईच्या सुज्ञ नागरिकांना धन्यवाद देतो आणि त्यांचं पुढचं भवितव्य जे आहे ते तिळगुळाप्रमाणे गोड होईल याची शाश्वती देतो.
आता पुढचं लक्ष काय असणार आहे?
पुढचं लक्ष महानगरपालिका असणार आहे.
काय महानगरपालिकेची तुमची काही
नाही, महापौर माननीय आमदार राजन नाईक साहेब व आमच्या लाडक्या ताई स्नेहाताई दुबे पंडित यांनी आताच डिक्लेअर केलं, मागे पण सांगितलं की वसई विरार महानगरपालिकेत भाजपचाच महापौर असेल.
अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने ह्या वेळेला सत्ता बदलानंतर प्रथमच सन सिटी ह्या परिसरामध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली पतंग महोत्सवाचे आयोजन केले होते. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबेसह धनंजय ठाकूर. नमस्कार, सन सिटी.